अशा रीतीने तप सेवा सुमिरन क्रमवार शिक्षण 75 क्लिपपैकी फक्त 50 क्लिपचा सामूहिक विषय वाटप करून कथाकथन कार्यक्रम ठेवा. टीममध्ये अभ्यास करताना एका व्यक्तीला हे 3 विषय द्या. तप सेवा सुमिरन क्रमवार शिक्षणमध्ये 75 क्लिप्स आहेत. एका व्यक्तीला ह्या 3 क्लिप द्या. याचा आशय ही विद्या काय आहे. हा कठीण भाग आहे, हा वाटल्यास तूर्त वगळा. एका व्यक्तीला <clears throat> दिनचर्या कशी असते <clears throat> म्हणजे हा सकाळचा ज्यूस, दुपारचं हे 4 वाजताचे पोहे आणि संध्याकाळचं जेवण, अशा प्रकारचं हे दुसऱ्या व्यक्तीला. तिसऱ्या व्यक्तीला हे किडनीविषयक आपलं हे आहेत छोट्या छोट्या क्लिप, त्या एका व्यक्तीला द्या. त्या 3 क्लिप कॅन्सरविषयी आहेत, ह्या एका व्यक्तीला द्या. यामध्ये गायनिक विषय आहे, हा एका व्यक्तीला द्या. ही मॅडम हिपॅटायटिस बी, हा मुलगा सोरायसिस, ही मॅडम ब्रेन ट्यूमर आणि ही कॅन्सरची कथा, ही एका व्यक्तीला द्या. हा थोडा कठीण भाग आहे, तूर्त वगळा. हा सुद्धा कठीण आहे, तूर्त वगळा. हे ज्यूस, BP, sugar हे एका व्यक्तीला द्या. फक्त डोळ्याची क्लिप ही एका व्यक्तीला द्या, बाकी ह्या 2 वगळा. हे भक्तिगीत आहे, BV Chavan आहेत आणि हा दिनक्रम हा एका व्यक्तीला द्या. ह्या वरच्या 2 सोप्या आहेत, ही भरत सोलंकी वगैरे ही क्लिप एका व्यक्तीस द्या. यामधील ही 12.29 सेकंदाची क्लिप तेवढंच अभ्यास करा, बाकी वगळा. ह्या हिरव्या ड्रेसच्या मुलीच्या क्लिपचा अभ्यास करा आणि उठो भगवान ने बुलाया ह्या 2च क्लिप्सचा अभ्यास करा. उपवासाचं महत्त्व ती तेवढी वाचा आणि ह्या मुलीला 13व्या वर्षापासून खाज गेली ती क्लिप आणि किचनच्या ओट्यावर लावायचं पोस्टर याचा अभ्यास करा.